नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. पंचायत समिती रायगड जिल्हा परिषदेचं उद्या मतदान होत आहे, त्यामुळे सर्वांनी मतदान करावं असं आवाहन सुद्धा मी करतोय. या निमित्ताने मी प्रचारामध्ये फिरण्याचा योग आला. पंचायत समिती, जिल्हा परिषद विभागामध्ये, प्रभागामध्ये अनेक ठिकाणी परिवर्तन आघाडीचे नितीन सावंत, सुधाकर घारे हाताला हात लावून काम करत होते, प्रचारात दिसले, एकमेकांशी संवाद साधत होते. मूळ मुद्दा असा आहे की शिंदेचे शिवसेनेचे महेंद्र थोरवे मात्र एकटाच वाघ, शिवसेनेचा एकटा वाघ लढताना आपल्याला दिसून आलेला आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे पंचायत समिती रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मध्ये मॅरेथॉन बैठक असतील किंवा छोट्या कॉर्नर सभा असतील किंवा पदाधिकारी शिवसैनिकांपर्यंत, मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा एकटा वाघ जो आहे तो लढताना आपल्याला दिसतोय आणि तो लढत राहील. मूळ मुद्दा असा, हे दोन नेते एकत्र झालेले आहे, ठाकरे गट आणि अजित पवार गट. त्यामुळे हातात हात घालून हे दोन नेते एकमेकांच्या विरोधातले असलेले विधानसभेला आता ते एकटवलेले आहेत आणि मग हे परिवर्तन आघाडी एक निर्माण झालेले आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते वेगवेगळ्या वाटून घेतले होते, कधी दोघे एकत्र, कधी एक खोपोलीत, कधी खालापूरमध्ये, कधी कर्जतमध्ये, म्हणजे कर्जतच्या ग्रामीण भागामध्ये. तर मूळ मुद्दा हे दोन नेते एकत्र आहेत, मात्र शिवसेनेकडे कोण नव्हतं. मात्र महेंद्र थोरवे एकटा वाघ जो शिवसेनेचा तो लढत आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये जाताना विशेष म्हणजे मंगेश काळोखे हत्याकांडामध्ये महेंद्र थोरवे एकटे लढले. म्हणजे बाकी शिंदे, भरत गोगावले आले, बाकीचे नेते आले, मुख्य एकनाथ शिंदे आले वगैरे ठीक आहे, परंतु त्या दृष्टीने पावलं टाकताना हा शिवसेनेचा एकटा वाघ हा लढत राहिलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळेस सुरेश लाड आमदार होते त्यावेळेस सुद्धा सुरेश लाडांवर राजकीय हल्ला करण्याचं काम महेंद्र थोरवेंनी केला. त्यानंतर खरं तर राजकीय हल्ला करत करत महेंद्र थोरवे फेमस झाले आणि मग लोकांना आणि शिवसैनिकांना वाटलं की या नेत्यांमध्ये एनर्जी आहे, या नेत्यामध्ये एक नेतृत्व गुण दिसून येत आहेत, अशा प्रकारचे लोकांना जाणवलं आणि मग कुठे तर महेंद्र थोरवेंचा राजकीय उदय सुरू झाला आणि आता दुसऱ्यांदा ते आमदारकी उपभोगतायत. त्यामुळे परिवर्तन आघाडीचे दोन नेते असताना महेंद्र थोरवे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये असेल, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या विभागामध्ये जाऊन मग जे विरोधकांशी असेल किंवा आपल्या मित्रपक्षाशी असेल वाटाघाटी करत असताना आपल्या पक्षाला काय मिळेल, आपल्या शिवसैनिकाला काय मिळेल आणि ठाम राहिलेला हा नेता आहे. म्हणजेच माझा विरोधक आहे तर विरोधकच आहे, मग कितीही काय झालं तरी त्यांची भूमिका ही त्यांनी कायमस्वरूपी जी आहे ती बऱ्यापैकी निश्चित करून ठेवले दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने आक्रमक पूर्णपणे परिवर्तन आघाडीवर राजकारण केलेलं आहे, आरोप प्रत्यारोप हे होत राहतील. मूळ मुद्दा असा आहे की मग एकटा वाघ लढताना आपल्याला कर्जत मतदारसंघामध्ये हा नेता अर्थात महेंद्र थोरवे दिसत आहे. त्यामुळे परिवर्तन आघाडीने आरोप केले किंवा नाही केले तरी पण हा ग्रामीण भागापासून ते आपल्या शिवसैनिकांना उमेदवारी कसं, म्हणजे आता भाजपवाले नको त्या ठिकाणी उमेदवारी मागत होते, आम्हाला द्या आम्हाला द्या, मात्र माझ्या शिवसैनिकांना पहिली उमेदवारी मिळाली पाहिजे, हा माझा प्रभाग आहे, या प्रभागामध्ये शिवसैनिक ताकद आहे आणि ती जागा आम्हालाच मिळाली पाहिजे असं ठासून सांगणारा हा नेता महेंद्र थोरवे आता ग्रामीण भागामध्ये शिवसेनेची जागा लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी हा शिवसेनेचा वाघ लढतोय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे एकटा लढतोय शिवसेनेचा वाघ, या दृष्टीने आपण हे मंथन केलं, हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. त्यामुळे आपण मंगेश काळोखे हत्याकांडामध्ये तो आक्रमक लढला नेता आता पुन्हा एकदा शिवसेनेची उभारी घेण्यासाठी ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचा वाघ एकटा लढतोय आणि संघर्ष करतोय. मग तटकरे असो, घारे असो, नितीन सावंत असो किंवा पक्षातले काही नेते असतील, पक्षातले काही नेते साथ पण देत नाहीत महेंद्र थोरवेंना. ठीक आहे, काही चुका महेंद्र थोरवेंच्या असतील, काही नेत्यांच्या असतील किंवा त्यांच्या पक्षातल्याही काही असू शकतात किंवा महेंद्र थोरवेंना बाकी नेतृत्व निर्माण करायचं असेल जर तरचा हा विषय आहे, परंतु त्यांच्या सोबतीला मात्र हवी तशी टीम नाही. आता सुधा घारेंच्या सोबतीला दीपक श्रीखंडे, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, भगवान चंचे, मग नितीन सावंत आहेत तिकडे, हे सगळे भगवान चंचे आहेत, मग वेगवेगळ्या भागातले नेते सगळे आहेत. मात्र महेंद्र थोरवेंच्या बाजूला एक दोन नेते सोडले तर कोणच नेता नाही. मग ते निर्माण करतात करत नाही तो भाग वेगळा, त्याच्यावर नंतर आपण बोलूया. पण हा एकटा वाघ लढतो, विरोधकांशी लढतो, पक्षातल्या शिवसैनिकांशी लढतो, म्हणजे आक्रमकपणे जे शिवसैनिकांना काही धडे द्यायचे असतात, गिरवायचे असतात, ज्यावेळेला गरज असेल शिवसेनेला इशारा द्यायचा असेल मत शिवसैनिकांना किंवा समाचार घ्यायचा असेल त्यावेळेला तो आक्रमकपणे लढताना दिसून येतो. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्या आक्रमकतेलाच हा फायदा त्यांच्या आमदारकीला झाला आणि एक नेतृत्व उभं करण्याचं काम याच आक्रमकतेने पण सांगायचं तात्पर्य की या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा एकटा वाघ लढतो आणि आता त्याच्या निकालामध्ये काय येतं हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.